नमस्कार मित्रांनो, majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या दरम्यान मार्केटची मुवमेंट कशा पद्धतीने असू शकते हे पाहणार आहोत. आता वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ हा नेहमी आपला टेक्निकल ॲनालिसिस बेसिस म्हणजे प्राईज ॲक्शनवरती आधारित असतो. जे काही प्राईज ॲक्शन सांगते त्यावरतीच आपण जे काही टार्गेट असतील किंवा सपोर्ट असतील, रेजिस्टन्स असतील याविषयी चर्चा करत <clears throat> असतो. आता महत्त्वाचं, गेल्या आठवड्याचा व्हिडिओ बनवता आला नव्हता, त्यामुळे सोमवारसाठी जो व्हिडिओ बनवला होता ना त्यामध्ये मी हे सांगितलं होतं की जर अपोजिट कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळाल्या, खरं तर हे एक फॉर्मेशन आहे, ते थोडा वेळ जरी बाजूला ठेवलं तरी अपोजिट कॅन्डल फॉर्मेशन पाहायला मिळालं तरी या पद्धतीच्या कॅन्डल फॉर्म होण्याची शक्यता असते किंवा या पद्धतीच्या कॅन्डल फॉर्म होतात. आता यामध्ये ही पहिली कॅन्डल आपल्याला फॉर्म होताना पाहायला मिळालेली आहे. आता ही जी तेजी आहे ती कंटिन्यू राहू शकते किंवा नाही हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ता ही जर ग्रीन कॅन्डल आपण पाहतोय मागच्या आठवड्याची, तर ही ग्रीन कॅन्डल फक्त आणि फक्त शुक्रवारची आहे हे लक्षात घ्या. म्हणजे शुक्रवारी यापैकी जवळजवळ eighty to ninety percent movement जी आहे ना ती फक्त शुक्रवारची आहे. म्हणजे हे जे कॅन्डल फॉर्मेशन आहे, बाकीचे दिवस तर आपण तेवढी मोठी मुवमेंट पाहिली नव्हती. मुवमेंट होती परंतु पुन्हा डाऊनसाईड येत होता आणि तिथे जात होतं. तर शुक्रवारी, आता शुक्रवारी ही मुवमेंट होण्याचं कारण काय आहे, तर एक पहिलं महत्त्वाचं कारण होतं फेडचे जे रेट कट आहे ते अपेक्षेप्रमाणे पॉईंट फिफ्टी बेसिस आलेले आहेत आणि हे आपण चर्चा केलेली होती अगोदर, त्याच्यामुळे एक तेजी येणार हे जवळजवळ कन्फर्म होतं. पण याच्यानंतर जे सगळ्यात महत्त्वाचं होतं ना ते होतं जपान बँक जी आहे त्यावरती खूप सारं काही अवलंबून होतं. याविषयी मी मागेच एक एका व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे की त्यांचे जे इंटरेस्ट रेट आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट एफ आयजवरती ज्या पद्धतीने होतो, म्हणजे जे ओव्हरसीजचे आहेत, खास करून अमेरिकन एफ I जे आहेत त्यांच्यावरती जे परिणाम होतो ना त्याविषयी चर्चा केली. तर इथे अपेक्षा होती की हे रेट वाढवतील, पण सरप्रायझिंगली खरंच हे सरप्रायझिंग होतं सगळ्यांसाठीच की त्यांनी त्यांचे रेट आहेत ना ते होल्ड केलेले आहेत ना, त्यांनी कमी कमी करण्याचा तर विषयच नव्हता, परंतु त्यांनी वाढवलेले नाही आहेत आणि त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला शुक्रवारी जे काही कामकाज झालेलं आहे ना त्यामध्ये पाहायला मिळालेलं आहे. तर तुम्ही जाऊन चेक केलं तर जवळजवळ चौदा हजार करोडचं बाईंग कोणी केलेलं आहे तर एफ आयजने केलेलं आहे. म्हणजे हा जो मधला काळ होता ना, हा असेल किंवा हा असेल, याच्यामध्ये सर्वाईव्ह कोणी केलेलं होतं तर रिटेलर आहेत आणि डी आय एसने काय केलेलं होतं इथे बाईंग करून थोडंफार प्रमाणामध्ये मार्केटला होल्ड केलं होतं. या कॅन्डलनंतर सगळ्यांची अपेक्षा होती की या पद्धतीचं फॉर्मेशन मार्केटमध्ये बनायला पाहिजे, कारण का खूप मोठी तेजी झालेली होती, सायझेबल प्रॉफिट बुकिंग आलेलं नव्हतं. खरं तर हे सायझेबल होतं, परंतु जी अपेक्षा होती लोकांची की <clears throat> दहा पर्सेंट, पंधरा पर्सेंट, वीस पर्सेंटपर्यंतचं करेक्शन मार्केटमध्ये यायला पाहिजे ती अपेक्षा होती. पण ही कॅन्डल ज्यावेळेस बनली, म्हणजे मागच्या आठवड्याची जी कॅन्डल आहे ती ज्यावेळेस बनली ना त्यावेळेस क्लिअर झालेलं होतं की आता रिटेलर पूर्वीप्रमाणे राहिलेले नाही आहेत किंवा डी I S म्हणू शकतो आपण की त्यांचा मार्केटमध्ये इन्फ्लुएन्स नाही आहे. म्हणजे जिकडे एफ I S दाखवतील त्या बाजूने जाण्यासारखी परिस्थिती सध्या तरी इंडियन मार्केटमध्ये नाही आहे. इंडियन मार्केट आउट परफॉर्म करतं आहे बाकीच्या सगळ्या मार्केटला आणि तेच मग आपल्याला पाहायला मिळालं. आणि बाकीच्या ज्या काही न्यूज होत्या ना त्याच्या आधारावरती आपण वरती जाताना पाहायला मिळालेलं आहे किंवा जी ज्या काही महत्त्वाच्या लेवल होत्या आपण चर्चा करतोय सव्वीस हजाराची, तर त्याच्या अगदी जवळपास आपण पोहोचलेलो आहोत. आता नक्की वरती याच्यावरती काय टार्गेट होतं खरं तर हा आठवडा गेला की आपल्याला मंथली कॅन्डल, मी मंथली कॅन्डल तुम्ही एकदा जाऊन चेक करा, मी तिथेही सांगितलं होतं की या पद्धतीचं फॉर्मेशन आपल्याला अपेक्षित आहे आणि आता एक्झॅक्ट या पद्धतीची कॅन्डल आहे मंथलीची. आता पुढे पाहूयात आपण काय होऊ शकतं. दोन फॉर्मेशन आहेत. फर्स्ट हे फॉर्मेशन आपण डिस्कस केलेलं आहे. आता याच्यावरती मार्केट सस्टेन झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय होऊ शकतं, एकतर इथे मार्केट रिटेस्ट करून वरती जाऊ शकतं किंवा ही तेजी आहे ती कंटिन्यू राहू शकते. मग या दोन्ही कंडिशनमध्ये आपण काय करू शकतो हे खूप महत्त्वाचं असणार आहे या आठवड्यासाठी. आता ही जी तेजी आपण पाहिलेली आहे शुक्रवारी किंवा मागचा जो पूर्ण आठवडा आहे तो, आता त्याचे जर फिफ्टी पर्सेंट घेतलं ना तर या ठिकाणी त्याचे फिफ्टी पर्सेंट तुम्हाला पाहायला मिळतील. आता ही लेवल खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. पाच दहा पॉईंट तुम्ही प्लस मायनस करा, मी मार्क करून ठेवतो. ही लेवल खूप महत्त्वाची. आता फक्त याचं एकदा टार्गेट सांगून ठेवतो, हे एक किंवा दोन आठवड्याचं किंवा त्याच्यापेक्षा एखादा महिना घेऊ शकतं. हे जे फॉर्मेशन आहे, ही जी उंची आहे ना, ही आहे जवळजवळ तेराशे पॉईंटची, तेराशे पॉईंट. आणि याचा जो ब्रेकआउट आपण पाहिलेला आहे तो पाहिलेला आहे पंचवीस तीनशे. म्हणजे या फॉर्मेशनचा ब्रेकआउट आणि जर हे कामकाज झालं, एकतर हे रिटेस्टिंग होऊन होऊ शकतं किंवा कंटिन्युएशनने जाऊ शकतं, तर याचं टार्गेट इथून तेराशे पॉईंट आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि मग ते टार्गेट येऊ शकतं तुमचं सव्वीस सहाशे ते सव्वीस सातशेपर्यंत. जर सगळं काही चांगलं राहिलं तर कदाचित या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये आपण सव्वीस सहाशेच्या आसपास जाताना पाहणार आहोत. म्हणजे आता मार्केट सत्तावीस हजाराच्या दिशेने जाण्यासाठी तयार आहे. आता डेलीवरती आपण कशा पद्धतीचं फॉर्मेशन बनतं हे पाहूयात आणि आपले जे नेक्स्ट वीकसाठीचे जे टार्गेट असतील किंवा तुम्ही जे काही ट्रेड आहेत ते कसे फॉर्म करू शकता हे पाहणं महत्त्वाचं आहे. बघा, जे आत्ताच आपण चर्चा केलेली आहे की आठवडाभर काहीही नव्हतं, फक्त ही शुक्रवारची जी कॅन्डल आहे ना ती पूर्ण वीकच्या कॅन्डलला चांगलं बनवून गेलेली आहे. आता आणि त्याच्या अगोदरही मागच्या गुरुवारी एक मुवमेंट झाली, पूर्ण आठवडा म्हणजे शुक्रवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार एका छोट्याशा रेंजमध्ये कामकाज, शुक्रवारी पुन्हा मोठी कॅन्डल. आता ही जी लेवल आहे खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. ग्रीन लाईन जी मार्क केलेली, आता ब्ल्यू लाईन जी मार्क केलेली आहे पंचवीस पाचशे साठ ते पाचशे सत्तरच्या दरम्यान, म्हणजे जोपर्यंत याच्यावरती आहात डेली बेसिसवरती तोपर्यंत बाय ऑन डिप्सचंच स्ट्रॅटजी आपण यूज करणार आहे. म्हणजे आत्ता आपण आठशेच्या जवळ आहोत, जवळजवळ दोनशे ते अडीचशे पॉईंट, कदाचित शार्प कटसुद्धा येऊ शकतो. मी डेली अनालिसिसमध्ये हे डिस्कशन करेल, कदाचित शार्प कटसुद्धा येऊ शकतो, परंतु इथे येऊन आपल्याला बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजीच यूज करायची आहे. म्हणजे पहिला पुट साईडचा ट्रेड किंवा पहिला डाऊन साईडचा शॉर्ट साईडचा ट्रेड जो आहे ना आपला वीकली बेसिसवरती सांगतोय, म्हणजे याला आपण डिरेक्शनल ट्रेड म्हणत असतो, तो तुमचा कुठे बनणार आहे तर पंचवीस पाचशे साठ याच्या खाली जसं मार्केट एक दिवसाचं क्लोजिंग देईल किंवा वन आवर क्लोजिंग देईल तर आणि तरच विचार करू शकतो. मग आणि त्यानंतर मग टार्गेट खूप मोठे आहेत का, तर नाही. त्यानंतरचे टार्गेट येत आहेत तुमचे पंचवीस दोनशे पन्नास आणि फायनल टार्गेट जे आहेत ते अगदी पंचवीस हजार. कोणत्याही कंडिशनमध्ये सध्या पंचवीस हजार ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि हे खूप ॲग्रेसिव्ह सांगितलेले आहेत मी, का कारण का सध्याला एफ I चौदा हजार करोडचं बाईंग करून गेलेलं आहेत, आपण वरतीच जाऊ शकतो, पण जर काही न्यूज आली ना तर तेवढ्याच प्रमाणामध्ये सेल ऑफसुद्धा पाहायला मिळू शकतो, म्हणून थोडे हे ॲग्रेसिव्ह दिलेले आहेत. मला तरी वाटत नाही की याच्या खालच्या लेवल आपल्याला उपयोगी पडतील. मॅक्सिमम आपण पंचवीस दोनशे पन्नास तीनशे लेवल पाहू शकतो जर काही झालं तर, त्याच्या खाली जाण्याची शक्यता खूप कमी आहे.
ही लेवलच डिफेंड होण्याची खूप जास्त म्हणजे अशी ऐंशी टक्के शक्यता ही लेवल डिफेंड होण्याची आहे. जर ही लेवल ब्रेक झाली तर जास्तीत जास्त या लेवलपर्यंत, आणि काही अघटित घडलं किंवा न्यूज आली काय झालं तर आणि तरच आपल्याला त्यापेक्षा खालची जी लेवल आहे पंचवीस पंचवीस शंभरची आवश्यकता पडणार आहे. आता अपसाईड खूप क्रिटिकल आहे, कारण का आत्ता आपण कुठे आहोत तर ब्ल्यू स्काय झोन ज्याला म्हणतात तिथे आपण ट्रेड करत आहोत, म्हणजे याच्यामध्ये काहीही नाही. आता आता फक्त ऑप्शन चेनच्या आधारावरती आपण इथे ट्रेड प्लॅन करणार आहे. हा आत्ता फक्त या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन चेनच्या ज्या लेवल आहेत ना त्या डिस्कशन करूयात. ऑप्शन चेनवरती जाऊन जर ॲनालिसिस पाहिजे असेल ना तर तसं कमेंटमध्ये कळवा. नेक्स्ट वीकपासून किंवा डेलीच्या व्हिडिओमध्ये आपण एक दोन तीन मिनिटाचा जो भाग असेल ना तो ऑप्शन चेनवरती पाहूयात की एक्झॅक्ट आकडे काय आहेत आणि कशा पद्धतीने आपला कामकाज होईल किंवा काय फॉर्मेशन बनतं येते. आत्ता जर ऑप्शन चेनचा डेटा पाहिलात तर क्लिअरली सव्वीस हजाराला एक चांगला ओपन इंटरेस्ट दिसतोय, पण सव्वीस हजारच्या वरती कुठेही चांगला ओपन इंटरेस्ट नाही आहे की जिथे मार्केट रेजिस्ट होऊ शकतं, म्हणून सव्वीस हजार ही खूप इम्पॉर्टंट लेवल आहे. मग आता या आठवड्यामध्ये सोमवारसाठीची जी लेवल निघून येणार आहे, उद्या जर डेली ॲनालिसिसच्या व्हिडिओला वेळ मिळाला तर मी तिथे सांगेन. आत्ताही सांगून ठेवतो, ती लेवल लक्षात ठेवा, ती आहे पंचवीस आठशे साठ. कोणत्याही कंडिशनमध्ये जर पंचवीस आठशे साठ ही लेवल ब्रेक झाली ना तर आपण नक्कीच सव्वीस हजार टेस्ट करूयात किंवा सव्वीस हजाराच्या वरती जाण्यासाठी मार्केट तयार होत आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे आत्ता आपल्यासाठी जी लेवल इम्पॉर्टंट आहे वीकली म्हणा किंवा डेली म्हणा त्यासाठी ती आहे पंचवीस आठशे साठ. पंचवीस आठशे साठच्या वरती जर आपण बंद होतोय तर सव्वीस हजार आणि सव्वीस दोनशे हे टार्गेट आहे, कारण का सव्वीस दोनशेला सायझेबल म्हणजे थोडंफार प्रमाणामध्ये जे चांगलं म्हणू शकतो तो ओपन इंटरेस्ट आपल्याला सव्वीस दोनशेला दिसतोय. जर काही चांगलीच न्यूज आली तर जे मगाशी डिस्कस केलेलं आहे सव्वीस पाचशे सव्वीस सहाशे जाऊ शकतो, पण आत्तासाठी आपण सव्वीस दोनशे आणि जास्तच काही झालं तर याच्यावरती दीडशे पॉईंट आपण <clears throat> live मार्केटमध्ये किंवा बुधवारी किंवा गुरुवारचा जो डेली एनालिसिसचा व्हिडिओ आहे ना मी तिथे चर्चा करेन. म्हणजे आत्ता आपल्यासाठी सव्वीस आठशे साठ इम्पॉर्टंट रेजिस्टन्स आहे, त्याच्यावरती सव्वीस आणि नंतर सव्वीस दोनशे मध्ये सव्वीस एकशे वीस आहे आणि सव्वीस दोनशे नंतर सव्वीस तीनशे पन्नास आहे. पण सध्याला आपण त्यावरती फोकस करत नाही आहे, आपण सव्वीस हजार आणि सव्वीस दोनशेवरती फोकस करूयात. डाऊनसाईड का महत्त्वाचे आहे तर पंचवीस पाचशे हाच एक चांगला ओपन इंटरेस्ट आहे पुट साईजला, म्हणजे हा खूप इम्पॉर्टंट सपोर्ट सध्याला आपल्यासाठी बनत आहे. आपण जरी इथे पंचवीस पाचशे साठ धरलं असलं ना तरी पन्नास साठ पॉईंट तुम्हाला वीकलीमध्ये मिळू शकतात, कारण का क्लोजिंग बेसिसवरती जर एखादा वीक खाली आला तर म्हणून पंचवीस पाचशेवरती चांगला ओपन इंटरेस्ट आहे. सध्याला हा ब्रेक होण्याची शक्यता नाही आहे. हा ब्रेक झाल्याच्या नंतर कोणत्याही कंडिशनमध्ये पंचवीस हजार का ब्रेक होणार नाही हे सांगतोय, कारण का सगळ्यात महत्त्वाचा ओपन इंटरेस्ट हा पंचवीस हजारात आहे. जर आत्ता विचार केला तर पंचवीस पाचशे आणि सव्वीस हजार हा पाचशे पॉईंटचा जो झोन दिसतोय तो या वीकसाठी काम आपल्यासाठी करताना पाहायला मिळू शकतो. बाकी ऑप्शन चेनचा ॲनालिसिस जर पाहिजे असेल तर पहिले या व्हिडिओला लाईक करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला मी बाकीचे अपडेट देत राहील. नेक्स्ट वीकपासून आपण नक्कीच ऑप्शन चेनचं जे ॲनालिसिस आहे ना थोडं डिटेल करण्याचा प्रयत्न करूया. आता बँक निफ्टी खूप इंटरेस्टिंग आहे. मागच्या आठवड्यामध्येही मी याविषयी चर्चा केलेली होती किंवा रोजच बँक निफ्टीविषयी मी एक गोष्ट सांगत होतो, कारण का सगळ्यांचे ए टी एच नवीन हाय बनले होते, फक्त बँक निफ्टी बाकी होता आणि त्याचा बनणार ही खात्री होती आणि ते तसंच होताना पाहायला मिळाले. हा जो चॅनल आहे ना खूप दिवस झाला आपण याविषयी चर्चा करतो आणि हा चॅनल अतिशय परफेक्टली रिस्पेक्ट होताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आत्ता जी बँक निफ्टी उभी आहे ना ती मेक ऑर ब्रेक लेवलला आहे का, जर याच्यावरती निघते ना तर याच पद्धतीच्या कॅन्डल फॉर्म होताना पाहायला मिळू शकतात आणि जे आपलं टार्गेट येते ना ते छप्पन्न हजार ते सत्तावन्न हजारापर्यंत सुद्धा बँक निफ्टीला घेऊन जाईल. ते एक दोन दिवसाचं काम नाही आहे, परंतु नक्कीच त्या दिशेने प्रवास सुरू होणार आहे. आणि जर पुन्हा इथून खाली यायचा प्रयत्न होतो ना तर मार्केट इथपर्यंत जास्तीत जास्त खाली येऊ शकतं. ती आहे बावन्न आठशेची लेवल, हे लक्षात ठेवायचं. याच्यावरती जर इथे रेस्पेक्ट केलं तर हा एक पहिला सपोर्ट असणार आहे आणि मग हा चॅनल तुम्ही एक्सटेंड करा, नंतर बावन्न हजार, म्हणजे या दोन लेवल आता <clears throat> हजार हजार पॉईंट, एक आठशे पॉईंट आणि त्याच्याखाली हजार पॉईंट, म्हणजे सतराशे अठराशे पॉईंट डाऊन साईड आहे, परंतु ती इमिजिएट येईल असं सध्याला चित्र नाही आहे, म्हणून आपण अपसाईडचा जास्त विचार करूयात. बाकी डेली अनालिसिसवरती पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, अगदी क्लिअरली जर पाहायचं झालं तर तुमच्या लक्षात येईल हा चॅनल किती पॉईंटचा आहे, तर हा चॅनल आहे जवळजवळ एकतीसशे पॉईंटचा, एकतीसशे किंवा बत्तीसशे पॉईंट. जर तुम्ही हा वरती इथे प्लेस केलात तर तुमच्या लक्षात काय येईल पहा, टार्गेट येते तुमचं जवळजवळ सत्तावन्न दोनशे. त्यामुळेच मी सांगितलं छप्पन्न ते सत्तावन्न हजार ही लेवल आपल्यासाठी सध्याला ओपन होत आहे. आता डेलीवरती पाहूयात की काय फॉर्मेशन आहे आणि आपल्याला महत्त्वाच्या लेवल काय असतील. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण आहे ज्या पद्धतीचं फॉर्मेशन आहे ना ते सध्याला खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही इथे पाहिलं तर काय क्लिअरली दिसतंय आपल्याला, थोडं चांगलं ड्रॉ करा तर हा एक राऊंडिंग बॉटम फॉर्मेशन ज्याला आपण म्हणतो ना त्या पद्धतीचं आपल्याला डेलीवरती बनताना पाहायला मिळालं आणि सध्याला त्याच्यावरती मार्केट बंद आहे. पण ही जागा खूप इम्पॉर्टंट असणार आहे, ती आहे चोपन्न हजार पन्नासची. म्हणजेच आत्ता जिथे आहोत ना आपण तिथून तीनशे ते चारशे पॉईंट खूप इम्पॉर्टंट असू शकतात. जसं मार्केट चोपन्न हजार पन्नास ते चोपन्न हजार शंभर याच्यावरती बंद होईल ना तर पुन्हा एक शार्प कॅन्डल आपल्याला अपसाईडला पाहायला मिळू शकते. मग त्यानंतर तुमचं टार्गेट जे आहे ते चोपन्न पाचशे आणि पंचावन्न हजाराचं सुद्धा असू शकतं. जर जास्तच काही चांगली न्यूज आली, निफ्टी ही तेजीमध्ये राहते तर आपल्याला पंचावन्न तीनशे पंच्याहत्तर या लेवलपर्यंत जाताना मार्केट पाहायला मिळू शकतं या आठवड्यातच. म्हणजे इथून दीड ते पावणे दोन हजार पॉईंटची रॅली आपण अगदी आरामात पाहू शकतो किंवा त्याहीपेक्षा थोडी जास्त होऊ शकते. आता डाऊन साईड कशी आहे ते पाहूयात. तर सुरुवातीलाच आपल्याला ही आजची शुक्रवारची जी कॅन्डल आहे ना तिचा लो मार्क करा, तो एक इम्पॉर्टंट असू शकतो. आणि त्यानंतर ही जी लेवल आहे बावन्न आठशे ती खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजेच इथपर्यंत त्रेपन्न दीडशे ते त्रेपन्न दोनशेपर्यंत बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटजी आपण यूज करणार आहे. म्हणजे जोपर्यंत शुक्रवारचा लो मार्केट डिफेंड करते ना तोपर्यंत आपण बाईंगचा, मग ते बाईंग तुम्हाला त्रेपन्न पाचशेला मिळू शकतं, त्रेप तीनशे पन्नासला मिळू शकतं, त्रेपन्न दोनशेला मिळू शकतं, पण इथे बाईंगचाच विचार करायचा आहे. आणि मग इथून आपण जे टार्गेट आहे, जर इथे बाईंग भेटते ना तर एक बेस्ट रेट ठरू शकतो आपल्याला, चोपन्न दीडशे ते चोपन्न तीनशेपर्यंत घेऊन जाऊ शकतो. हा याच्या खाली म्हणजे ही जी कॅन्डलचा लो आहे त्याच्या खाली जर निघतो ना तर बावन्न हजार हा खूप इम्पॉर्टंट आणि क्रिटिकल सपोर्ट आहे, हे लक्षात घ्या. वेळोवेळी त्याने प्रूव्ह केलेलं आहे स्वतःला, म्हणून बावन्न आठशेपर्यंतचा प्रवास आपण याच्या खाली पाहू शकतो. आता कदाचित जर बावन्न आठशे ब्रेक झाला तर बावन्न हजाराचा प्रवास आपण <clears throat> करणार आहोत. मध्ये छोटे मोठे जे सपोर्ट आहेत त्याविषयी आपण डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात. म्हणजे डाऊन साईडसुद्धा आपल्याला पंधराशे ते सतराशे पॉईंटची दिसत आहे, पण ही येईल याची शक्यता खूप कमी आहे, कारण मार्केट इथे जरी आलं ना तरी पुन्हा या झोनमध्ये फसू शकतं. अगदीच बावन्न हजाराला जाण्याची सध्या तरी शक्यता नाही. हा काही न्यूज आली, जर न्यूज बेसिस कामकाज झालं तर आणि तरच आपल्याला या डाऊन साईडच्या लेवलची आवश्यकता पडणार आहे. अदरवाईज आपण प्रत्येक डीपला बाय करण्याचा सध्याला विचार करणार आहोत. नक्कीच मार्केट ए टी एचला आहे, कधीही एक शार्प कट येऊ शकतं, एक शार्प रेड कॅन्डल ज्याला आपण म्हणतो ना, या पद्धतीचे रेड कॅन्डल आपल्याला इथे असेल किंवा इथून असेल किंवा इथून असेल ती बनताना पाहायला मिळू शकते. फक्त त्या दिवशी थोडं सावध आपल्याला ट्रेड करावं लागणार आहे, लक्षात येणार आहे. जसं प्रिव्हियस कॅन्डलचा लो ब्रेक होईल किंवा डेली अनालिसिस जे आपण चर्चा करू त्या लेवल ब्रेक होतील ना, तर रेड कॅन्डलसाठी आपल्याला तयार राहावं लागणार आहे. फक्त त्याच्यासाठी जे अपसाईडला जात आहे ना ती तेजी मिस आपल्याला करायची नाही आहे. बाकी जे तुमचे लॉट असतील, क्वांटिटी असतील त्याप्रमाणे तुम्ही तुमची रिस्क मॅनेज करू शकता. आणि अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.